नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिंबोरीचं सूप किंवा कालवण. ह्या ह्या चिंबोरींना मोरया, कावारी असंही म्हणतात, पण काही तुमच्याकडे काय ह्या चिंबोरींना म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा मी बाजारातून ह्या चिंबोरी आणलेली आहे, कावारी. ह्या स्वच्छ सा तोडून घ्या, स्वच्छ धुवून कापून घ्या. अशी घाण असते, ती घाण काढायची असते. अशा मी बाजारातून आणल्या. हा इथे काटा असतो ह्या मोरयांना, तो काटा तोडून ही पोटातली घाण काढायची. स्वच्छ पाण्यात पुन्हा धुवून घ्या, एक ते दोन पाण्यात पुन्हा स्वच्छ धुवून घ्या. बघा, आपल्या आता ह्या चिंबोरी साफ करून झालेली आहे. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी दोन मोठे चमचे सुकं खोबरं वाटलेलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, एक इंच आलं, दोन चमचे चण्याचं पीठ, एक मोठा टॅमॅटो, कोथिंबीर असे हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. ह्या साफ केलेली चिंबोरी, वीस ते पंचवीस पाकळ्या ठेचलेलं लसूण, एक चमचा चिंचेचा कोळ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम इथे कढईत दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यात ठेचलेलं लसूण घाला, ते चांगले तेलामध्ये परतून घ्या, चांगले लालसर होऊ द्या. नंतर त्यामध्ये पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आगरी कोली लाल तिखट मसाला, हे सगळं घालून चांगले परतून घ्या. थोडे पाणी घाला, म्हणजे आपला मसाला खाली करपू नये म्हणून. त्यामध्ये आता हे वाटण वाटलेलं घाला, ते सुद्धा चांगले परतून घ्या. चवीनुसार मीठ, ते पण एकजीव करून घ्या. एक चमचा चिंचेचा कोळ, किंवा चिंचेचा रस चांगले पुन्हा एकजीव करून घ्या. थोडं झाकण द्या त्यावर, म्हणजे आपला ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेल. हे बघा, आता तेल सुटलेलं आहे आपलं. आपण आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण वाटलेलं त्याच भांड्यामध्ये पाणी घ्या व ते त्यात घाला. साफ केलेली चिंबोरीसुद्धा त्यामध्ये घाला. त्या पण चांगल्या ढवळून घ्या, एकजीव करून घ्या रश्श्यामध्ये. हे कालवण किंवा सूप खूप छान होते, नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते सांगा. Anita's Aagri-Koli YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, ते दाबल्यावर माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. इथे आता आपण थोडी कोथिंबीर घालूया, तीसुद्धा चांगली एकजीव करून घ्या. आता इथे आपलं चिंबोरीचं कालवण किंवा सूप हे तयार आहे. खूप छान टेस्टी आणि खूप छान होतं आणि ही रेसिपी खूप छान आहे. लहान मुलांना किंवा बाळंत बाई नसते ना, तिच्यासाठी ही खूप रेसिपी छान आहे. तिला जेव्हा तिची डिलेवरी होते तेव्हा हिला गरम गरम वस्तू द्यायच्या असतात, तर हे चिंबोरीचं कालवण अतिउत्तम आहे.
पूर्ण रेसिपी बघितल्यास धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेट भेट.